नमस्कार. आपण सध्या योग आणि ताणतणावाचं व्यवस्थापन याच्याबद्दल माहिती घेत आहोत आणि मागच्या एपिसोडमध्ये आपण श्वासावर नियंत्रण केल्यामुळे त्याचे काय काय फायदे होतात, प्राण प्राणधारणा म्हणजे काय आणि श्वसनाच्या गतीनुसार त्याचे पडणारे तीन प्रकार आणि समकाल दीर्घ श्वसन असा एक्झरसाइज आपण केलेला आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की त्याची प्रॅक्टिस तुम्ही उत्तमपणे केलेली आहे. आता ह्या एपिसोडमध्ये आपण श्वसनाचेच काही प्रकार बघणार आहोत, ब्रीदिंग एक्झरसाइज, आणि ते का महत्त्वाचे आहेत हे मागच्याही वेळेला आपण बोललो होतो की आपला जो प्राणमय कोश आहे आणि सगळ्या कोशांमध्ये पण समन्वय येण्यासाठी प्राणाचं योग्य पद्धतीनं वाहणं, तो रिधमॅटिक असणं आणि त्याचा स्पीड, त्याची गती ही योग्य असणं हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अनेकदा वेगवेगळ्या लोकांना जे श्वसनाचे आजार होतात ते बऱ्याचदा ही प्राणशक्ती योग्य पद्धतीनं तिचं वहन शरीरामध्ये होत नसल्यामुळे अशा पद्धतीनं श्वसनाचे त्राससुद्धा आपल्याला होत असतात. आणि प्राणाची गती जेव्हा बिघडते तेव्हा ताणतणावाला आपण सामोरं जात असतो, किंवा उलटं म्हणूयात आपण, जेव्हा ताण आपल्याला आलेला असतो तेव्हा आपल्या श्वसनाची गती ही बिघडलेली असते. म्हणजे खूप राग आलेला असतो तेव्हा धडधड धडधड हृदय जोरात जोरात आपण श्वास घेत असतो, किंवा आपल्याला कशाची तरी भीती वाटलेली असते तेव्हा सुद्धा आपलं हृदय धडधड धडधड करतंय, पल्स रेट वाढलेला आहे असं आपल्या लक्षात येतं. तर श्वसनाची गती अशी बिघडू न देणं आणि बिघडली तरी पुन्हा एकदा त्याची जी हरवलेली लय आहे ती पुन्हा मिळवणं हे एक स्किलचं काम आहे, कौशल्याचं काम आहे. आणि आत्ता आपण जे छोटे छोटे एक्झरसाइज बघतोय ते तुम्हाला मदत करतील की आपला रिदम हा कायम राहणे, आपला जो ताल आहे तो बिघडू न देणे श्वसनाचा, हे ब्रीदिंग एक्झरसाइजमध्ये प्रामुख्यानं आपण बघतो. आणि जेव्हा तुम्ही असे ब्रीदिंग एक्झरसाइज करायला लागता तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की आपली जी फुफ्फुसं आहे जिथे प्रामुख्यानं आपण श्वास भरून घेत असतो आणि त्या फुफ्फुसांमधून सोडत असतो, तर त्या फुफ्फुसं ही पूर्ण कार्यक्षमतेनं काम करायची असतील तर असे ब्रीदिंग एक्झरसाइज आपल्याला अतिशय उपयोगी ठरतात. त्याच्यानंतर आपला जो ब्रीदिंग रेट आहे तो आपला नॉर्मल करण्यासाठी सुद्धा हे ब्रीदिंग एक्झरसाइज आपल्याला उपयोगी पडतात. आणि आपलं ब्रीदिंग जे आहे ते युनिफॉर्म, कंटिन्युअस आणि रिदमॅटिक करण्यासाठी हे नियमित एक्झरसाइज करणं हे फार महत्त्वाचे आहेत. तर आता आम्ही तुम्हाला दोन ते तीन असे ब्रीदिंग एक्झरसाइज आपण दाखवणार आहोत ज्याची मदत तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे ब्रीदिंग एक्झरसाइज आपण दाखवतो आहोत ते बसून किंवा उभं राहून असं दोन्ही पद्धतीनं तुम्हाला करता येईल. म्हणजे कार्यालयात असताना बसून तुम्ही करू शकता किंवा घरामध्ये सकाळी छान पहाटे उठा असं मी कायमच सांगत आलेले आहे. तर आपल्या उत्तम आरोग्यासाठी ताणतणावांचं छान व्यवस्थापन करता येण्यासाठी आपण जर असं सकाळी उठून ब्रीदिंग एक्झरसाइज केले तर त्याची खूप आपल्याला ताणतणाव व्यवस्थापनासाठी मदत होणार आहे. मग चला तर आपण हे ब्रीदिंग एक्झरसाइज आता प्रत्यक्षात कसे करायचे ह्याचं प्रॅक्टिकल आपण बघूया. पहिला जो आपण एक्झरसाइज करणार आहोत त्याचं नाव आहे hands in and out breathing. याच्यामध्ये काय केलेलं आहे बघा, आपले हात जे आहेत ते खांद्याच्या रेषेमध्ये आपण पुढे आणलेले आहेत आणि नमस्कार मुद्रा ही आपण पुढे केलेली आहे. आता काय करायचं ते आधी सांगते मी आणि मग दादा तशी कृती आपल्याला करून दाखवतील. आपण आता काय करणार आहोत तर श्वास घेत घेत आपले दोन्ही हात बाजूला पसरणार आहोत हॉरिझॉन्टल स्थितीमध्ये आणि पुन्हा श्वास सोडत सोडत पुन्हा आपले हात हे आपण नमस्कार मुद्रेमध्ये आणणार आहोत. आणि ही कृती आपण पाच वेळा ही कृती आपण रिपीट करणार आहोत, पुन्हा पुन्हा करणार आहोत. आणि ही कृती करत असताना काय महत्त्वाचं आहे तर तुमच्या हाताची हालचाल आणि तुमचा श्वास याच्यामध्ये एक रिदम, ताल आणि सिंक्रोनायझेशन म्हणजे त्याचं सम समन्वयात दोन्ही क्रिया असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण सुरू करायचं आहे. आता श्वास घेत घेत हात आपण बाजूला नेणार आहोत. One two three four five. श्वास सोडा. One two three four five. एक आवर्तन पूर्ण केलेलं आहे. अशी अजून आपण चार आवर्तनं करणार आहोत. श्वास घ्या. एक दोन तीन चार पाच. श्वास सोडा. One two three four five. श्वास घ्या. एक दोन तीन चार पाच. श्वास सोडा. एक दोन तीन चार पाच. Last round. श्वास घ्यायचा आहे आणि हात बाजूला. एक दोन तीन चार पाच. श्वास सोडा. एक दोन तीन चार पाच. रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे, दोन्ही हात सरळ करायचे आहेत आणि रिलॅक्स अवस्थेमध्ये उभं राहायचं आहे.
आपण आत्ताच्या एक्झरसाइजमध्ये हे बघितलेलं आहे की आपण कुठेही जलद गतीनं ह्याच्यामध्ये मुवमेंट केलेल्या नाही आहेत. म्हणजे फिजिकल एक्झरसाइज करतो तसा कुठेही आपण एक्झरसाइज केलेला नाही आहे, तर हा श्वासाचा व्यायाम केलेला आहे आणि म्हणून अतिशय सावकाश तालबद्धपणे हे संपूर्ण ॲक्शन आपल्याला करून दाखवलेली आहे. कदाचित सुरुवातीला काही अशा ताईंना डोळे मिटून करायचं अवघड वाटू शकतं, तर अशा वेळी डोळे उघडे ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता, पण ते शांत भावात आणि श्वास आणि कृती याच्यामधली एकतानता ही ह्या एक्झरसाइजमध्ये खूप महत्त्वाची होते. याच्यानंतर या दुसरा जो ब्रीदिंग एक्झरसाइज आहे त्याचं नाव आहे hand stretch breathing. Hand stretch ब्रीदिंगमध्ये आधी आपण ताठ उभं राहायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे तर आपले जे दोन्ही हात आहेत ते एकमेकांमध्ये गुंफायचे आहेत आणि आपले हात जे आहेत ते छातीवर रिलॅक्स पोझिशनमध्ये ठेवायचे आहेत. आता दादा तुम्ही हात बरोबर ठेवलेले आहेत, पण जे कोपरे आहेत ते शरीरापासून लांब ठेवलेत, तर तसं नाही ठेवायचे. खांदे पाडून शरीराला चिकटून असे स्पर्श करून आपल्याला हात ठेवायचे आहेत. आणि इथं काय आहे तर श्वास आपण पूर्ण सोडलेला आहे. आता ह्याच्यानंतर काय करायचं आहे तर हे दोन्ही गुंफलेले जे हात आहेत ते आपण खांद्याच्या रेषेत समोर नेणार आहोत आणि ते नेत असताना हाताचे तळवे आपण बाहेरच्या बाजूला स्ट्रेच करणार आहोत. श्वास घेत घेत हात आपण स्ट्रेच केलेले आहेत आणि त्यानंतर काय केलेलं आहे, हात वळवून आपले पंजे बाहेर आहेत. आता पुन्हा आपण श्वास सोडत सोडत हाताची बोटं परत ट्विस्ट करत आतल्या बाजूला घेतलेले आहेत पंजे आणि पुन्हा आपण मूळ स्थितीमध्ये आलेलो आहे. अशी कृती आपण पाच वेळा आता रिपीट करणार आहोत. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. श्वास घ्या, एक दोन तीन चार पाच. श्वास सोडा, एक दोन तीन चार पाच. पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत घेत एक दोन तीन चार पाच. पूर्ण हात स्ट्रेच केलेले आहे. कुठेही खूप ताण घ्यायचा नाहीये आणि खांद्याच्या रेषेत बरोबर आपले हात आहेत ना याची खात्री करायची आहे. श्वास सोडत सोडत पुन्हा हात मूळ स्थितीमध्ये छातीवर घ्यायचे आहेत. Very good. आता अजून दोन राऊंड आपण असे करणार आहोत. श्वास घ्या, one two three four five. श्वास सोडा, one two three four five. Last round.
हात व्यवस्थित छातीवर ठेवायचे आहेत, कोपऱ्यामध्ये अंतर नको, शरीर आणि कोपरा चिकटलेला. पुन्हा एकदा श्वास घेत घेत हात स्ट्रेच करायचे आहेत शोल्डरमध्ये. One two three four five, hold, तसेच सेकंदभर ठेवायचे आहेत. श्वास सोडा. One two three four five. अशा पद्धतीनं पाच वेळा किंवा जसजशी तुम्हाला सवय होईल आणि तुमच्याकडे वेळ असला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आवर्तनं तुम्ही निश्चितपणे करू शकता. आता ह्याच्यातलाच जो दुसरा उपप्रकार आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर एकशे पस्तीस डिग्री आपण हात वरच्या दिशेला स्ट्रेच करायचे आहेत. आणि हीच कृती आत्ता बरोबर दादांनी तुम्हाला दाखवलेलं आहे की आपला जो हाताचा अँगल आहे, पहिल्यांदा आपण शोल्डर लाईनमध्ये हात स्ट्रेच केले होते, आता तेच हात आपण एकशे पस्तीस डिग्रीमध्ये वरच्या दिशेनं स्ट्रेच करणार आहोत आणि ही कृती आपण पाच वेळा रिपीट करणार आहोत. स्ट्रेचिंग याच्यामध्ये महत्त्वाचं आहे आणि जेव्हा आपण वरच्या दिशेला अप आणि डाऊन पाम्स करतो आहे तेव्हा आपल्या नाकाचं जे टीप आहे तिथून जवळून ते हात आपण स्ट्रेच करत वर न्यायचे आहेत, अशी एक सूचना आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये जेव्हा तुम्ही पूर्वस्थितीमध्ये आण आणता आहात हात परत, तेव्हा आपले शोल्डर्स, खांदे जे आहेत ते पडलेल्या अवस्थेत येत आहेत ना हे बघायचं आहे. आणि पूर्ण सजगतेनं ही कृती आणि श्वास आपण घेणं सोडणं हे पूर्ण विथ अवेअरनेस सजगतेनं करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची, जशी आपण दीर्घ श्वसनामध्ये मगाशी बघितलं तर श्वास घेणं ही कृती जी आहे त्याच्यापेक्षा श्वास सोडणं हे आपण स्लोली करायचं आहे. जर तुम्हाला उभं राहणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही बसल्या बसल्या खुर्चीमध्ये सुद्धा हे स्ट्रेचिंग करू शकता. फक्त इथे महत्त्वाची सूचना हीच आहे की सिंक्रोनायझेशन म्हणजे आपला ब्रीदिंग आणि हँड मुवमेंट्स, आपला श्वासोच्छ्वास आणि आपल्या हाताच्या मुवमेंट्स ज्या आहेत त्या तालामध्ये एकतानता त्याच्यामध्ये आहे की नाही याची आपण खात्री करायची आहे. तर आता आपण सुरू करणार आहोत. हात स्ट्रेच करताना ते एकशे पस्तीस डिग्रीमध्ये घ्यायचे आहेत. रेडी? श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. Last round. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. यानंतर आपण तिसरा जो उपप्रकार आहे हँड स्ट्रेच ब्रीदिंगमध्ये तो करणार आहोत. आपण पहिल्यांदा काय केलं तर आपले हात हे खांद्याच्या देश रेषेमध्ये आपण समोर स्ट्रेच केले. त्याच्यानंतर एकशे पस्तीस डिग्रीमध्ये आपण स्ट्रेच केले आणि शेवटच्या तिसऱ्या स्टेजमध्ये, तिसऱ्या पायरीमध्ये आपण ते व्हर्टिकल स्ट्रेच म्हणजे वरच्या दिशेला खेचणार आहोत. जेवढं खेचणं आपल्याला शक्य आहे तेवढे हात वर खेचणार आहेत. हात जेव्हा आपण वरच्या दिशेला खेचत आहोत तेव्हा ते शरीराच्या म्हणजे नाकाच्या शेंड्याच्या जवळून तो हात आपला वरती जातो आहे आणि खालती येताना सुद्धा त्याच पद्धतीने आपण खालती आणणार आहोत. आणि ही कृती आपण मगाचप्रमाणेच पाच वेळा रिपीट करणार आहोत. तयार? श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण शरीर खेचायचं आहे. कमरेपासून वरती वरच्या भागामध्ये छान स्ट्रेच बसला पाहिजे. श्वास सोडत सोडत हात पुन्हा पूर्वस्थितीमध्ये आणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. हात पूर्ण वर आणि नंतर कानाजवळून वर म्हणजे वरच्या स्थितीमध्ये असताना ते व्यवस्थित वर, पुढे किंवा मागे नको, तर व्हर्टिकल व्यवस्थित स्ट्रेच बसतोय की नाही ह्याची खात्री करायची आहे. पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. Last round. Ready? श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. Stretch and hold, stretch and hold. Hold करायचा आहे श्वास. पुन्हा श्वास सोडत सोडत पूर्वस्थितीमध्ये यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात खाली घ्यायचे आहेत, पायामध्ये अंतर घ्यायचं आहे आणि श्वास पुन्हा नॉर्मल पद्धतीनं घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण जर ब्रीदिंग एक्झरसाइज करण्याची सातत्यानं प्रॅक्टिस केली तर श्वासावर आपल्या छान नियंत्रण येतं आणि ताणतणाव व्यवस्थापनासाठी हे ब्रीदिंग एक्झरसाइज अतिशय उपयोगी पडतात.
आणि मला पूर्ण खात्री आहे की सर्व आशा तुम्ही आपल्या श्वासावर नियंत्रण करण्याची ही छोटी छोटी तंत्र नक्कीच आत्मसात कराल आणि हे ते कृतीत उतरवाल. यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आजच्या एपिसोडला इथेच आम्ही थांबत आहोत. धन्यवाद.